नमस्कार मित्रांनो, म्हाडातर्फे नेहमीप्रमाणेच यावर्षी देखील काही लॉटरी आलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये गेल्या दोन महिन्याखाली कोकण विभागाची लॉटरी आली होती. त्याच्यानंतर आत्ताच अकरा सप्टेंबरला पुणे विभागाची देखील लॉटरी आली आहे. आता आपण पुणे विभागाच्या लॉटरीबद्दल पूर्ण बोलणार आहोत. या लॉटरीमध्ये सर्वात महत्त्वाचं तुमची तारीख कधीपासून कधीपर्यंत आहे, त्याच्यानंतर सोडत कधी असणार, त्यानंतर त्यासाठी लागणारे डॉक्युमेंट आणि हा जो चार्ट तुम्हाला दिसतोय ज्याच्यामध्ये लॉटरीचे वेगवेगळे क्रायटेरिया आहेत, त्याचे कॉलम कसे असतात, प्रत्येक कॉलमचं मिनिंग काय आहे, या सर्व गोष्टींची आपण पूर्ण प्रॉपरली माहिती देणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला तुम्ही स्किप न करता पहा आणि शेवटपर्यंत पहा, म्हणजेच पूर्ण जाहिरात जी आहे ती तुम्हाला समजून जाईल. चला तर मग व्हिडिओला लगेच सुरू करू. नमस्कार, मी रोहन, स्वागत आहे Purva Infotechमध्ये. तुम्ही स्क्रीनवर बघू शकताय, ही G P D F आहे दोन पेजची पी डी एफ आहे, ज्याच्यामध्ये शंभरपेक्षा जास्त वेगवेगळे जे प्रोजेक्ट आहेत ज्याच्यामध्ये म्हाडाच्या सदनिका आहेत, या सर्वांची माहिती दिलेली आहे. स्टेप बाय स्टेप आपण ते जाणून घेऊया पूर्ण कसं त्यांची पी डी एफ डिझाईन केलेली आहे. पी डी एफच्या स्टार्टिंगलाच ऑनलाईन सोडत याचं जे काही वेळापत्रक आहे ते कसं असणार याच्याबद्दल माहिती दिलेली आहे, ज्याच्यामध्ये पहिला पॉईंट तुम्ही बघू शकता, ऑनलाईन अर्जाची सुरुवात जी आहे अकरा सप्टेंबरला होणार आहे दुपारी बारा नंतर, आणि याचा जो शेवटची तारीख आहे तो एकतीस तारीख आहे, म्हणजेच तब्बल एक पन्नास दिवसाचा कालावधी तुम्हाला या फॉर्मसाठी दिलेला आहे. पन्नास दिवसाचा कालावधी का दिलेला आहे ते देखील पुढे सांगणार आहे. याच्यानंतर हे सर्व झाल्यानंतर फॉर्म भरून शेवटची जे काही कोणाची हरकती नोंदवायची असेल किंवा जी काय सोडतीची यादी जाहीर करायची असेल, जे कोणी पात्र उमेदवार असतील त्यांची यादी जाहीर करणं, या सर्वांच्या नंतर सोडत दिनांक हा महत्त्वाचा असतो, जो की यांनी एकवीस नोव्हेंबरला डिसाईड केलेला आहे. म्हणजे शेवट डेट झाल्यानंतर वीस दिवसानंतर याची सोडत लागणार आहे. परंतु लक्षात घ्या, तारखेचं जे काही प्रॉब्लेम आहे ते पहिल्यापासून आहेच. तारीख सोडतीची कधीच फिक्स नसते, ती पुढे पुढे ढकलण्यात येते. त्यासाठी काही गोष्टी असतात टेक्निकल किंवा दुसऱ्या गोष्टी, परंतु ही तारीख पुढे ढकलण्यात येते. हा झाला आता वेळापत्रकाचा पॉईंट. याच्यानंतर खाली सर्व सदनिकांची माहिती आहे. हा जो चार्ट आहे तुम्हाला प्रत्येक ठिकाणी झूम करून बघणं गरजेचं आहे, कारण हे खूप लहान जागेत त्यांनी चार्ट मेंटेन केलेला आहे. त्यामुळे प्रत्येक क्रायटेरियाची माहिती घेताना तुम्हाला झूम करून बघणं गरजेचं आहे. याच्यातील पहिला कॉलम आहे तो योजनेचा संकेत क्रमांक. हा जो संकेत क्रमांक राहणार आहे प्रत्येक योजनेसाठी वेगळा असणार आहे. तुम्ही जेव्हा फॉर्म भरणार आणि तो अप्लाय करायला जाणार, अप्लाय करताना हा संकेत क्रमांक प्रत्येकाचा लक्षात असला पाहिजे तुम्हाला, कारण संकेत क्रमांकाच्या पुढे तुम्हाला त्या त्या प्रोजेक्टची योजनेचं जे काय नाव आहे ते असणार आहे. ते नाव चेक करायचं आहे तुम्हाला, त्या नावानुसार हा संकेत क्रमांक तुम्हाला नोंद करून घ्यायचा आहे. योजनेचं नाव या कॉलममध्ये जेवढ्या काही म्हाडाच्या पुण्यातील आत्ता योजना असतील या सर्व योजनांची नावं आहेत. या चेक करण्यासाठी तुम्हाला गुगल मॅपला जावं लागेल. त्या ठिकाणी या योजनेच्या नावाने आणि त्या एरियानुसार तुम्हाला ते सर्च करता येईल.
त्याच्यानंतर पुढे आहे सदनिकेच्या अंदाजित किंमत. या किमतीमध्ये एक क्रायटेरिया दिलेला आहे. किमतीचा एक रेंज असते पंधरा लाख ते सतरा लाख किंवा वीस लाख ते पंचवीस लाख. त्यामुळे फ्लॅट लहान मोठा असेल तर ही रेंज कमी जास्त असते. परंतु काही काही योजनामध्ये ही अमाऊंट फिक्स असते, म्हणजे ठराविक रक्कम फिक्स असते त्या योजनेसाठी. याचा अर्थ त्या योजनेमध्ये सर्व फ्लॅट सेम आकाराचे आहेत, त्यामुळे त्यांना फिक्स किंमत आहे. त्याच्यानंतर सदनिकेचे क्षेत्रफळ लक्षात घ्या, क्षेत्रफळ हे चौरस मीटरमध्ये दिलेलं आहे इथं. त्यामुळे तुम्हाला हे स्क्वेअर फीटमध्ये कन्वर्ट करण्यासाठी गुगलचा सहारा घ्यावा लागेल किंवा जर तुमच्याकडे कॅल्क्युलेटर असेल स्क्वेअर मीटरपासून स्क्वेअर फीटमध्ये कन्वर्ट करण्यासाठी त्याच्या माध्यमातून देखील ते तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर क्षेत्रफळ जे आहे दोन पॉईंटमध्ये आहे, बांधकाम क्षेत्रफळ आणि चटई म्हणजेच आपलं बिल्टअप आणि कार्पेट एरिया, हे दोन्हीचं वेगवेगळं आहे, ते तुम्ही चेक करून घेऊ शकता. पुढे एकूण सदनिका म्हणजे त्या योजनेमध्ये जेवढ्या काही सदनिका आहेत त्या सर्व कि किती आहेत क्वांटिटी या कॉलममध्ये तुम्हाला दिसणार आहेत. आणि त्याच्या पुढे नऊ नंबरपासून बावीस नंबरपर्यंत वेगवेगळ्या कॅटेगरीनुसार जी काही रिक्त जागा असतील सदनिकेसाठी ते पुढे मेन्शन केलेलं असणार आहे. म्हणजे त्या त्या कॅटेगरीनुसार कोणी जर फॉर्म भरत असेल तर त्यांच्यासाठी तेवढी जागा अवेलेबल असतात तिथं. आणि तेवीस नंबरचा शेवटचा पॉईंट आहे सर्वसाधारण म्हणजे ओपन कॅटेगरी. पुढील पॉईंट आहे महारेराचा नंबर. या महारेरा नंबरनुसार तुम्ही गुगलला सर्च करू शकता, त्याचं सर्टिफिकेट घेऊ शकता महारेराचं आणि कितपत ते व्हॅलिड आहे ते बघू शकता. परंतु महारेराचा नंबर जरी दिला असेल तर म्हाडामध्ये कधी शक्यतो फसवणूक होत नाही, कारण ते गव्हर्नमेंटचे प्रोजेक्ट असतात, सर्व अटींची पूर्तता करूनच ते प्रोजेक्ट त्यांनी हँडल केलेले असतात, त्यामुळे याच्यामध्ये फ्रॉड होण्याचा चान्स नसतो. तरी देखील तुम्ही महारेराच्या रजिस्ट्रेशन नंबरवरून त्याची पूर्ण माहिती घेऊ शकता. हा झाला वरील पॉईंट ज्याच्यानुसार प्रत्येक योजनेचं डिस्ट्रीब्युशन केलं असतं. पुणे जिल्हा आणि पी सी एम सी अशा ठिकाणी डिवायडेशन केलं आहे, म्हणजेच तुम्हाला समजण्यास सोपं जाईल. पुणे महानगरपालिका म्हणजेच पी एम सीच्या अंडर जे काय आहेत ते एका लाईनमध्ये त्यांनी सगळं सेट केलेलं आहे. ते झाल्यानंतर पी सी एम सी म्हणजेच पिंपरी चिंचवड या हद्दीमधील देखील सदनिका आहेत, त्यांची क्रमवारनुसार यादी जाहीर केली आहे. याच्या खाली फर्स्ट कम फर्स्ट सर्व म्हणजेच प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या क्रायटेरियानुसार देखील जे काही योजना आहेत त्या देखील दिलेल्या आहेत. सोप्या भाषेत सांगायचं म्हणजे हाजीर तो वजीर, म्हणजे जो आधी फॉर्म भरेल, जो प्रॉपर डॉक्युमेंटची पूर्तता करेल तो याच्यासाठी ॲप्लिकेबल आहे. म्हणजे ज्या कोणी म्हाडाचा फॉर्म भरायच्या हिशोबाने आधीपासून डॉक्युमेंट रेडी करून ठेवले असतील, जसं की तुमचं उत्पन्न दाखला, डोमिसाईल, सगळं सर्व डॉक्युमेंट ज्यांचे रेडी असतील ती लोकं जसं योजना सुरू होईल ते लगेच ह्यासाठी फॉर्म भरून याच्यामध्ये आपला नंबर पटकवू शकतात. त्यासाठी तुम्हाला डॉक्युमेंट आधी रेडी असणं गरजेचं आहे. तुमच्याकडे जर आता डॉक्युमेंट नसेल रेडी तर माझा तरी सल्ला असा असेल की या एफ सी एफ एस या स्कीममध्ये तुम्ही हात न घातलेला बरा, कारण शक्यतो पहिल्या एक किंवा दोन दिवसामध्येच या योजनेसाठी जे काही डॉक्युमेंट रेडी असतात ती लोकं फॉर्म भरून टाकतात आणि जसंही हाजीर तो वजीर म्हटल्यासारखं जे आधी येतील त्यांना मिळतात. त्यामुळे तुमच्या अनामत रक्कम भरून प उगाच फॉर्म वाया घालू नका. जर आधी तुमच्या डॉक्युमेंट रेडी असतील तर नक्कीच तुम्ही ह्या फर्स्ट कम फर्स्ट सर्व या योजनेमध्ये भाग घेऊन लगेच तुम्ही तुमचा फ्लॅट मिळू शकता. सर्वात महत्त्वाचा मुद्दा जो खाली दिलेला आहे, याच्यामध्ये उत्पन्नाच्या कॅटेगरीनुसार तुमचे फ्लॅट तुम्हाला कुठला ॲप्लिकेबल आहे ते डिसाईड केलेलं आहे. हे देखील म्हाडातर्फे ठरवलेलं आहे, ज्याच्यामध्ये E W S, L I G, M I G आणि एच आय जी असे चार क्रायटेरिया वेगवेगळे आहेत. ज्याच्यामध्ये सहा लाखाच्या आतलं उत्पन्न ज्यांचं आहे ते ई डब्ल्यू एस कॅटेगरीमध्ये येतात. सहापासून नऊ लाखापर्यंत एल आय जी कॅटेगरी, नऊ ते बारा लाख एम आय जी कॅटेगरी आणि बारा लाखाच्या पुढे किती असू दे उत्पन्न ती एच आय जी कॅटेगरी. म्हणजेच तुम्ही कुठलाही एखादा फॉर्म भरता योजनेचा, त्या ठिकाणी one B H K, two B H K आहे आणि त्याला किती उत्पन्न मर्यादा आहे, ते कुठल्या कॅटेगरीमध्ये आहे, हे प्रॉपरली तुम्हाला जाहिरात बघून घेणं गरजेचं आहे. असं नको व्हायला की तुम्ही एखाद्या योजनेला प- पात्र होण्यासाठी फॉर्म भरताय, सर्व तयारी करता आणि तुम्ही उत्पन्न गटात नाही बसत. असं होऊ नये, त्यामुळे आधी पूर्ण माहिती क- करून घ्या. कोणत्या योजनेसाठी किती उत्पन्नाची मर्यादा ठेवली आहे ते आधी बघून घ्या. आणि लक्षात घ्या, तुम्ही ई डब्ल्यू एस जर फॉर्ममध्ये भरत असाल सहा लाखाच्या आतलं उत्पन्न देऊन, तर त्या केसमध्ये तुम्ही दुसऱ्या कुठल्याच कॅटेगरीमध्ये भरू शकत नाही. परंतु ई डब्ल्यू एसपेक्षा वरील कुठल्या पण कॅटेगरीचा तुमच्याकडे उत्पन्न दाखला असेल तर तुम्ही त्याच्या खालील कुठल्याही कॅटेगरीसाठी फॉर्म भरू शकता. उत्पन्नाचा पुरावा हा एप्रिल दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार पंचवीस याच्यामधलाच असला पाहिजे. म्हणजे I T R जरी असेल तर चोवीस ते पंचवीस किंवा तहसीलदार दाखला जरी असेल तरी चोवीस ते पंचवीसचाच पाहिजे असेल, त्याच्या आधीचा नाही चालणार. हा लक्षात आहे पॉईंट. या पी डी एफमधील जी काय माहिती आहे ती प्रत्येक तुम्ही डिटेलमध्ये बघून घेऊ शकता आणि लगेच डॉक्युमेंटला तयारी करा. आता पॉईंट आहे, आपण जसं आधी बोललो होतो, यांनी पन्नास दिवसाचा जो कालावधी दिला आहे तो कशासाठी आहे, तर भरपूर लोकांकडे डॉक्युमेंट रेडी नसतात. उत्पन्न दाखला, तुमचा डोमिसियल या गोष्टीची पूर्तता सगळ्यांकडे असेल असं गॅरंटी नसते. त्यामुळे कुठलाही डॉक्युमेंट असू द्या, उत्पन्न दाखला किंवा डोमिसियल, गव्हर्नमेंटचं एक टाईमलाईन पिरियड आहे की पंधरा दिवसामध्ये ते दाखला दिला पाहिजे. तुम्ही कधीही अप्लाय करा त्या दाखल्याला, पंधरा दिवसात तो दाखला तुम्हाला मिळून जाईल. तरी देखील त्यांनी पन्नास दिवसाचा हा मोठा पिरियड ठेवलेला आहे, म्हणजे तुम्ही आरामात तुमचा दाखला काढू शकता. आणि याचा फॉर्म कसा भरायचा याचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो देखील व्हिडिओ तुम्ही बघून घ्या आणि घरी बसून प्रॉपरली फॉर्म कसा भरायचा हे शिकून घ्या आणि तुम्ही स्वतः देखील तो फॉर्म भरून घ्या. आशा करतो पूर्ण माहिती तुम्हाला समजली असेलच. अजूनही तुमच्या मनात काही डाऊट असू द्या, कुठलीही शंका असू द्या, तुम्ही कमेंट करून नक्की विचारू शकता. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा, म्हणजे त्यांनाही याची माहिती मिळून जाईल. त्याचबरोबर तुम्ही चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबून ठेवा, म्हणजेच याच्या रिलेटेड नवीन नवीन अपडेट तुमच्यावर सर्वात आधी पोहोचतील आणि अशाच नवीन नवीन योजनांची देखील माहिती तुमच्यावर सर्वात आधी पोहोचतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.